नमस्कार मित्रांनो, आपल्या देशाला युवकांचा देश म्हणून संबोधलं जातं. आता ही आपली वेगळी ओळख कशी निर्माण झाली हो? तर आपल्या टोटल लोकसंख्येच्या जवळपास पासष्ट टक्के हे फक्त तरुण आहेत. जर आपण पकडले की आपली लोकसंख्या सध्या एकशे पंचवीस कोटी आहे, तर त्या एकशे पंचवीस कोटीमधील जवळपास एक्क्याऐंशी कोटी हे फक्त आणि फक्त तरुण आहेत. मग ह्या एक एक्क्याऐंशी कोटी तरुणांनी जर ठरवलं की योग्य दिशेनं आणि योग्य मार्गानं जर चालत राहायचं तर आपला देश कुठल्या कुठं जाऊन पोचू शकतोय. पण ह्याचीच दुसरी एक बाजूही आहे की हे एक्क्याऐंशी कोटी तरुण जर वेगळ्या मार्गाने किंवा वेगळ्या दिशेने गेले तर आपला देश कुठल्या कुठं भरकटत जाऊ शकतोय. आपण फक्त प्रयत्न हा करायचा आहे की आपण चांगल्या दिशेनं चांगल्या मार्गावरती चालत राहायचं आहे, जेणेकरून आपली स्वतःचीही काही ना काहीतरी प्रगती होईल आणि त्यासोबतच आपल्या देशाचीही प्रगती होईल. आता प्रामुख्याने आपल्या देशामध्ये राहणारी जनता ही जनता जी आहे ती खेडोपाड्यांमध्ये राहते. असंच एक खेडं होतं आणि त्या खेड्यामध्ये खूप गरीब लोक राहत होते. इतके गरीब होते की त्यांना दोन वेळाच्या अन्नाचीही भ्रांत होती. मग ते आपल्या उदरनिर्वाहासाठी काय करायचे की बिडी तयार करण्याच्या तयार करण्याच्या कारखान्यामध्ये काम करायचे आणि त्यावरतीच त्यांचा उदरनिर्वाह भागायचा. मग त्या बिडी तयार करण्याच्या कारखान्यामध्ये प्रामुख्याने महिलांना अपॉइंट केलेलं असायचं आणि काय करायचे की प्रत्येक महिलेसाठी एक सेपरेट नोंदवही असायची. आता ही नोंदवही कशासाठी असायची तर एका महिलेनं सकाळी आल्यापासून संध्याकाळी जाईपर्यंत किती बिड्या तयार केल्यात ह्याचं रेकॉर्ड केलेलं जायचं किंवा ह्याची नोंद करून घेतली जायची आणि त्याच्याखाली त्या बाई महिलेचा अंगठा घेतला जायचा. मग एके दिवशी त्यातील एक महिला काय करते की तिची चिमुरडी शाळेत जात असते, तिची परीक्षा घ्यावी म्हणून ती महिला काय करते की त्यांचा जो सुपरवायझर असतो त्यांना विनंती करते आणि विनंती करून काय करते की तिची स्वतःची नोंदवही घेते आणि तो नोंदवही घेऊन कामाची सुट्टी झाल्यानंतर घरी जाते. घरी गेल्यानंतर तिला दिसतं की आपली चिमुरडी शाळेतून परत येते. जशी तिला त्या चिमुरडीला आई दिसते तसं तिचा धावण्याचा वेग वाढत जातो आणि ती पळत पळत येऊन आईच्या कुशीत शिरते. तसं आई तिला ती आणलेली नोंदवही दाखवते आणि म्हणते, चिमणे मला ह्यात बघून सांग मी किती रोज बिड्या तयार करते आणि मला त्याचं किती पैकं मिळतात. तसं त्या चिमुरडीला आनंद होतो की माझी आई मला काहीतरी वेगळं विचारते की तू शाळेत काय शिकली हे मला फक्त तपासून पाहू देत. तशी ती चिमुरडी पुढे सरसावते आणि ती नोंदवही घेते आणि चट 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 त्या वहीची पानं पलटायला चालू करते. पण पानं पलटता पलटता तिचं लक्ष एका ठिकाणी केंद्रित होतं, ते तिच्या आईच्या लक्षात येतं. आई तिला विचारते, चिमणे काय बघती ग? तसं चिमणी म्हणते की आय, ह्या प्रत्येक पानावर तुझा अंगठा कसा काय लावलाय ग? अगं ती माझा सुपरवायझर जे आहे ना ती काय करतोया, रोज मी किती बिड्या तयार केल्या ती लिहितोया ह्याच्यात आणि तिथं माझा अंगठा घेतोया. तू मला सांग की ह्या महिन्यामध्ये मी टोटल किती बिड्या तयार केल्या आणि मला किती पैकं मिळालं. मग त्या मुलीला त्याचं काहीच पडलेलं नाही की आईला किती पैकं मिळतात किंवा बाबा तिनं किती बिड्या तयार केल्यात. ती अजून एक प्रश्न विचारते, ती म्हणते, आय तू अंगठा लावा या ठिकाणी सही का करत नाही ग? तशी आई एक स्मित हास्य करते आणि म्हणते, अगं चिमणे मला कुठं सही येते आता वा?
तसं ती चिमणी पुढं सरसावते आणि म्हणते, आय तू सही का शिकली नाही ग? तशी त्या चिमुरडीची आई म्हणते, माझ्या आईबानं आम्हाला कुठं शाळेत घालवलं होतं, माझ्या आईबानं मला एवढं शिकवलं की तू बाबा घरातलं काम कर, चांगला स्वयंपाक पाणी कर, लेकरं जन्माला घाल आणि त्यांना चांगलं वाढीव, एवढं शिकवलं होतं. म्हणजे थोडक्यात तुला सांगता येईल चिमणे की आमचं आयुष्य किंवा बायकांचं आयुष्य काय, फक्त आणि चूल आणि मूल ह्याच्यामध्येच घालवायचं, ह्याच्या व्यतिरिक्त आपण समाजात कशालाही उपयोगी पडत नाही, असं त्या मुलीच्या आईनं मुलीला सांगितलं. पण ते चिमणीला पटतच नव्हतं. चिमणीला हे एवढं आईनं सांगितलेलं काही कळलंच नाही. चिमणीचा हट्ट एकच, आय मी तुला सही शिकवते, तू शिक ना माझ्याकडनं. पण शेवटी काय आहे की मुलीचा हट्ट आहे, त्या हट्टापुढं त्या आईचं काय झालं, <coughs> आईला राहवलं नाही आणि आई तिला म्हणते की हो चल बाळा, तू मला शिकव, मी तुझ्याकडनं शिकते. मग हळूहळू करत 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 ती चिमणी जी आहे तिच्या आईला सही शिकवते आणि जशी ती सही शिकवून होते तशी ती चिमुरडी आईला म्हणते, आय बघ तो मला काय सांगितलं होतं की बायकांचा जन्म हा फक्त चूल आणि मुलेतच जातो, पण मी तुला त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी शिकवून दाखवलं. आणि ही एवढी एकच गोष्ट ती एकच गोष्ट त्या मुलीनं पकडली आणि पेटून कामाला लागली. त्या मुलीनं नुकतंच तिचं शालेय जीवन कंप्लीट केलं नाही तर तिचं शालेय शिक्षण कंप्लीट करून तिनं दिल्लीतील एका नामांकित विद्यापीठामध्ये बरेचसे इंटरव्ह्यू अपियर करून ॲडमिशन मिळवलं. फक्त ॲडमिशन मिळवूनच ती मुलगी थांबली नाही तर तिनं काय केलं की तिथंही चांगल्या मार्कानं ती पास झाली आणि तिनं तिचं विद्यापीठी शिक्षणही कंप्लीट केलं. त्यानंतर तिनं एक वर्षभर एका संस्थेमध्ये काम केलं आणि त्यानंतर लगेचच तिनं काय केलं की माझ्यासारखी वेळ बाकी कुठल्याही मुलींवरती येऊ नये किंवा माझ्या आईनं जे भोगलं ते बाकी कुणीही भोगू नये ह्यासाठी ती कामाला लागली. आणि ती मुलगी म्हणजे Asweetha Shetty. तिच्या कार्याला आमच्याकडून सलाम आहे. जर तिच्या कार्याबद्दल आपणाला बरंचसं काही जाणून घ्यायचं असेल तर त्यांच्या कार्याची एक वेबसाईट आहे, ती वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही इन डिटेल पाहू शकता. आता सध्या आपल्या देशाला जर गरज असेल तर Asweetha Shetty सगळ्या लोकांची गरज आहे. कारण जर एक्क्याऐंशी कोटी जे तरुण आहेत त्यांनी जर ठरवलं की आपण दररोज फक्त आणि फक्त एकच पाऊल पुढं जायचं आहे, तर मला सांगा मित्रांनो, आपला भारत देश दररोज कमीत कमी एक्क्याऐंशी कोटी पावलं पुढं गेलेला असेल. मला वाटतं की यातून तुम्हाला समजलं असेल की आपण हा व्हिडिओ का तयार केला असेल. आशा करतो की आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा आपल्या मित्रांसोबत. आणि लक्षात ठेवा, आपला एक शेअर कुणाचं आयुष्यही बदलून टाकू शकतोय. आणि हो, अजून जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी चांगली माहिती आपण मिस नाही कराल. धन्यवाद.